मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच सारे मिळून या व्हिडिओचा आनंद घ्यायचा. मित्रांनो, खरं तर खूप महत्त्वाच्या विषयावरती मी बोलतोय, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमची काय मतं असतील, तुमचे काय म्हणणं असेल तर कमेंट्स बॉक्स आपल्यासाठी ओपन आहे, त्या ओपन कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मित्रांनो, शरदचंद्र पवार पक्षाचा ठरल्याप्रमाणे प्रदेशाध्यक्ष बदलला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा एक पक्ष राष्ट्रवादीतून विलीन झाल्यानंतर किंवा राष्ट्रवादी वेगळी, अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी गेल्यानंतर शरद पवारांनी हा पक्ष स्वतःकडे ठेवला. त्या पक्षाचे ते सध्या स्वतः प्रमुख आहेत शरद पवार. परंतु त्या पक्षाचे जयंत पाटील गेले 7 वर्ष त्यांनी एक हाती पक्षाचं नेतृत्व त्या ठिकाणी हे केलं होतं. कालपर्यंत ते होते आणि त्यांना कॉन्फिडन्स होता कालपर्यंत की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवलं जाऊ शकत नाही, कारण त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊनही सांगितलं होतं की मी कुठल्याही प्रकारे राजीनामा दिलेला नाही, तशी आमच्यात काही चर्चा देखील झालेली नाही. मग एका दिवसात असं काय झालं? 4 दिवसापूर्वी एक बातमी आली की शशिकांत शिंदेंना नवीन प्रदेशाध्यक्ष बनवण्यात येत आहे. त्याच वेळेस जयंत पाटलांना पायउतार होणं साहजिकच होतं, म्हणजे जर ते पायउतार झाले तर नवीन प्रदेशाध्यक्ष येणार होता. आणि त्याचप्रमाणे आज जयंतराव पाटलांनी सुद्धा स्वतःच्या मनातली जी काही खदखद होती ती सुद्धा त्या ठिकाणी बोलून दाखवली. शरद पवार साहेबांवरती असलेली त्यांची निष्ठा बोलून दाखवली. सगळ्या गोष्टी जे सतत बोललं जातं तेच बोलून दाखवलं. खरं तर जयंत पाटील यांनी लोकसभेला खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी स्ट्रॅटेजी आखली. 10 जागा लढवल्या. 10 जागा या अशा घेतल्या जिथे की आपण जिंकून येण्याची शक्यता आहे आणि 10 मधल्या 8 जागेवरती त्यांनी विजय खेचून आणला. एक जागा सातारची ती पण गेली, तीही थोड्या फरकाने गेली. ते शशिकांत शिंदे जे आता सध्या नवीन प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. आता विचार करा या सगळ्या गोष्टींचा. शरदचंद्र पवार जे स्वतः एक खूप मोठे राजकारणी आहेत आणि खूप मुरब्बी माणूस आहे, खूप मुरब्बी नेता आहे, खूप मुरब्बी असं राजकारणातलं सगळं जाणणारा माणूस आहे. मग अशा वेळेस जयंत पाटलांनी गेली 7 वर्ष सांभाळलं होतं. जयंत पाटलांच्या नंतर निवडणूकच झालेली नव्हती पक्षामध्ये, त्याच्यामुळे काही अनेक लोक नाराज होती. शरद पवारांच्या पक्ष अजित पवार यांना मिळावं अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु जयंत पाटलांनी ते सोडलेलं नव्हतं आणि गेली 7 वर्ष जयंत पाटील स्वतः त्या म्हणजे अध्यक्षपदावरती होते. पण आता शशिकांत शिंदे साहेबांना त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून नेमलेले आहे. आता शशिकांत शिंदे साहेबच का? शशिकांत शिंदे साहेब, कारण अजूनही मुरब्बी खूप लोक आहेत त्यांच्यामध्ये. अनिल देशमुख कॅपेबल होते, त्याच्यानंतर राजेश टोपे कॅपेबल होते, त्याच्यानंतर तुमचे इकडचे सोलापूर जिल्ह्यातले बरीच लोक होती, त्याच्यानंतर पुण्यातलं रोहित पवार एक तरुण नेतृत्व म्हणून पुढे आलं असतं, अशी अनेक लोक होती. परंतु शशिकांत शिंदे यांच्यावरतीच विश्वास का टाकला हे समजून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता शशिकांत शिंदे हे एकतर सातारा जिल्ह्यातलं एक महत्वाचं नाव.
तसंच ते पश्चिम महाराष्ट्रातलं महत्वाचं नाव. आता जयंत पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातूनच येत होते. मग जयंत पाटील आल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, सातारा काय आणि सांगली काय, बाउंड्रीवरचे जिल्हे आहेत. सांगलीतल्या इस्लामपूरमधून जयंत पाटील येत होते, तर आता साताऱ्यातला कोरेगाव मतदारसंघामधून आपले शशिकांत शिंदे साहेब येतात. शशिकांत शिंदे हे पश्चिम महाराष्ट्रातलेच नेते होते. खरं तर यावेळेस त्यांनी वेगळा डाव खेळायला पाहिजे होता, जो की कुठला तरी एक विदर्भातला असेल किंवा अन्य ठिकाणी जिथं आपला पक्ष नाही आहे त्या ठिकाणी पक्ष वाढवण्याचा प्रयत्न. परंतु याच्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी इन्क्लूड केले गेलेल्या आहेत. त्या अशा की खरं तर शशिकांत शिंदेवरती विश्वास ठेवण्याचं कारण, पहिलं कारण मला असं वाटतं की शशिकांत शिंदे हे 24/7 हे नेहमी अपडेटमध्ये राहणारा व्यक्ती आहे किंवा अपडेटमध्ये राहणारं एक ते व्यक्तिमत्व आहे. सो त्याच्यामुळं शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष पद देण्याचा निर्णय हा मला वाटतं शरद पवार साहेबांचाच असावा. बाकी अनेक नेत्यांचं म्हणणं वेगवेगळे असू शकतं, परंतु शरद पवारांनी जर निर्णय दिला असेल तर त्याच्यावरती कोण बोलणार आणि कशासाठी बोलणार हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबरती शशिकांत शिंदे हे सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत. सो विधान परिषदेचे आमदार असल्या कारणानं त्यांना विधानसभेची जबाबदारी त्यांच्याकडे नाही. ते विधानसभेला सुद्धा आता पराभूत झालेले, ते लोकसभेला सुद्धा पराभूत झालेले असताना देखील त्यांच्यावरती पक्षाची धुरा सांभाळायला देणं याचा अर्थ शरद पवार पक्षामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांच्या पक्षामध्ये ते अशा एका वेगळ्या म्हणजे तो जिंकलाय तो चांगला असं काही नाही. शेवटी त्या व्यक्तीची जी काही कॅपेबिलिटी, जी काही कॅपॅसिटी आहे त्यावरती ठरलं जातं. शशिकांत शिंदे एक माताडी, जो काही माताडी वर्ग आहे, म्हणजे आपला जो काही सातारा सांगली या पट्ट्यातला जे पण कोणी माताडीमध्ये आहे ती सगळी लोक शशिकांत शिंदे साहेबांना अत्यंत जवळून ओळखतात किंवा त्यांना मानतात किंवा त्यांच्या पाठीशी ते 100% उभे राहतील असा. आणि ती बऱ्यापैकी सगळी लोक ही मराठा समाजातून येतात आणि मराठा समाजाचे सध्या नेतृत्व जयंत पाटील करतच होते, परंतु ते फुल मराठा समाज असं म्हणून त्यांचे नेतृत्व पुढे येत नव्हतं. तर शशिकांत शिंदेचं नेतृत्व हे एक मराठा चेहरा म्हणून पुढे येताना दिसतंय. आणि याच्यामुळे होणार आहे असं की ज्या सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर सांगलीमध्ये विचार केला तर दोन आमदार आहेत, एक जयंत पाटील आहेत आणि दुसरे रोहित पवार आहेत. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला विचार केला तर पुण्यामध्ये तसं शरद पवारांचं एक पाठारे म्हणून एक आहे ते याच्यामध्ये वडगाव शेरीचे आमदार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या नगरमध्ये रोहित पवार आहेत. असे म्हणजे या साईडला आहेत. परंतु सातारा जिल्हा हा एकमेव असा जिल्हा आहे की जिथं खरं तर शरद पवारांचा खूप मानणारा वर्ग आहे. त्या सातारा जिल्ह्यामध्ये मात्र शरद पवारांचा एकही आमदार नाही. ना कोरेगाव मतदारसंघात आहे, ना तिकडे कराड उत्तरमध्ये, कराड दक्षिणमध्ये नाहीच आहे, कराड उत्तरमध्ये नाही, ना वाई महाबळेश्वरमध्ये नाही, ना फलटणमध्ये नाही. सो या सगळ्या गोष्टींमध्ये नसल्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये आपला पक्ष वाढला पाहिजे. सातारा जिल्हा हा महत्वाचा जिल्हा आहे शरद पवारांसाठी, म्हणून शशिकांत शिंदे साहेबांना त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष पद दिलं. आता शशिकांत शिंदे साहेब याचा कसा वापर करतायत, कशी संघटना बळकट करण्याचं काम करतायत हे पाहणं खूप गरजेचं राहील. आणि येत्या काळामध्ये शशिकांत शिंदे साहेबांना त्यांच्या पक्षवाढीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.